अन्नधान्य, भाजीपाला किती महाग झालाय, अक्षरशः महागाईचा भडका उडालाय, असा एक तक्रारीचा सूर सर्वसामान्यांमध्ये अनेकदा ऐकायला येत असतो. मात्र आता हा तक्रारीचा सूर येण्यामागं एक नेमकं आणि महत्त्वाचं कारण असल्याचं कळतंय. रब्बी हंगाम आता जवळपास संपत आल्यामुळे गहू काढणीला वेग धरू लागलाय. पुढच्याच आठवड्यामध्ये बाजारामध्ये नवा गहू दाखल व्हायला सुरुवात होईल. मात्र यंदाच्या वर्षी देशभरामध्ये गव्हाच्या उत्पादनात घट झाली असू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. अगदी महत्त्वाच्या काही शहरांमध्ये सुद्धा काही महिन्यांपासून गव्हाचा तुटवडा भासतोय. असंच जर चालू राहिलं तर साधारण अर्थशास्त्राच्या नियमानुसार मागणी वाढून पुरवठा कमी झाल्यामुळे येत्या काळात गव्हाचे दर हे वाढू शकतात अशी चिंता भेडसावते. आणि महत्त्वाची बाब म्हणजे ही चिंता केवळ गव्हाच्या बाबतच मर्यादित नसून हाच प्रकार साखरेच्या बाबत सुद्धा होऊ शकतो अशी शक्यता वजा भीती सुद्धा वर्तवली जाते. मात्र अशी चर्चा होण्यामागे नेमकं कारण काय? गव्हाचे आणि साखरेचे दर खरोखरच सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाऊ शकतात का? असं झाल्यास नेमकी कुठली परिस्थिती उद्भवेल? या सगळ्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. तर गव्हाचे दर हे आपल्या आवाक्याबाहेर जाऊ शकतात अशी चर्चा रंगण्याचं नेमकं कारण काय, या प्रश्नापासूनच आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मंडळी, गव्हाचे दर नियंत्रणात राहावेत यासाठी 1 एप्रिलला नवीन पीक खरेदी सुरू होण्याच्या आधीच सरकारकडून सरकारी गोदामांमधला जो गहू आहे हा खुल्या बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध केला जातो. आता गेल्या वर्षी म्हणजेच 1 एप्रिल 2024 पर्यंत जर आपण बघितलं तर सरकारी गोदामांमध्ये तब्बल 75 लाख टन इतका गहू हा उपलब्ध होता. खरं तर हा आकडा आपल्याला आत्ता ऐकताना मोठा वाटत असला तरी जो सगळ्यात कमी साठा म्हणजे 2008 साली सरकारी गोदामांमध्ये 58.3 लाख टन इतका जो साठा होता त्याच्या खालोखाल सगळ्यात कमी साठा म्हणून या मागच्या वर्षीच्या साठ्याकडे पाहिलं जातं. खरं तर किमान निकष जे आहे म्हणजे इतका साठा सरकारी गोदामांमध्ये असायलाच हवं, ते किमान निकष हे 74.6 लाख टन इतकं आहे. त्यामुळे त्याहून किंचित जास्त मात्र चालून जाईल अशा पद्धतीचा साठा हा सरकारी गोदामांमध्ये मागच्या वर्षी होता. अर्थातच तुम्हाला अर्थशास्त्राचा साधा सोपा नियम माहिती आहे, मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला तर त्यावेळेला भाव वाढण्याची, दर वाढण्याची शक्यता असते. अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी तज्ज्ञांच्या मदतीने केंद्र सरकारने मागच्या वर्षी एक महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय घेतला होता. तो म्हणजे असा की भारतीय अन्न महामंडळाच्या साठ्यामध्ये जो गहू उपलब्ध आहे त्यातील तब्बल 100 लाख टनहून अधिक गहू हा विक्रीसाठी खुल्या बाजारात उपलब्ध केला होता. म्हणजेच काय, यामध्ये भारतीय आटा योजनेअंतर्गत असलेल्या 6 लाख टनहून काही प्रमाणात अधिक अशा गव्हाच्या पिठाचा सुद्धा समावेश होता. आणि हा संपूर्ण जो गहू आहे किंवा गव्हाचं जे पीठ आहे हे प्रति किलो साधारण 27 रुपये या दराने बाजारामध्ये विकलं गेलं होतं. यामुळे मदत अशी झाली की भारतामध्ये जो गव्हाचा साठा आहे किंवा गव्हाचा जो पुरवठा आहे तो नियंत्रणात राहिला, मागणीपेक्षा कमी पडला नाही आणि त्यामुळे गव्हाचे दर हे आवाक्याबाहेर वाढण्यापासून अंकुश लागला. मात्र यावेळीच केंद्र सरकारने सगळ्यात मोठा धोका असा पत्करला होता की समजा जर मागच्या वर्षी गव्हाचं उत्पादनच घटलं असतं तर मात्र आपण काय करायचं किंवा साधारण किमान बफर आहे त्याच्या पुढचा जो साठा आहे तो वाढवायचा कसा, किमानतेचा निकष तरी कसा गाठायचा असा प्रश्न सरकारसमोर उभा राहिला असता. मात्र सुदैवाने अशी परिस्थिती झाली नाही. 2024ला 1 एप्रिलला तब्बल 266 लाख टन गहू हा केंद्र सरकारने खरेदी केला आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आली. आता यंदा मुळातच राज्यामध्ये किंवा देशामध्ये गव्हाचं उत्पादन हे घटलं असू शकतं, त्याच्यामध्ये घट झाली असू शकते अशी शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे कुठेतरी गव्हाचे दरही वाढू शकतात का अशी शक्यता वजा भीती निर्माण झालेली आहे. मात्र यंदा केंद्र सरकारने अशा पद्धतीचा कुठलाही धोका पत्करलेला नाहीये. अगदी आतापर्यंतच्या माहितीनुसार केंद्र सरकारने भारतीय आटा योजनेअंतर्गत किंवा जे खुल्या बाजारामध्ये जो साठा उपलब्ध केला जातो त्या सगळ्यातून एक 9.59 लाख टन गहू हा आतापर्यंत विकलेला आहे आणि येत्या वर्षभरामध्ये सुद्धा किंवा येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा गव्हाची विक्री ही नियंत्रणात राहण्याची शक्यता वर्तवली जाते. 1 एप्रिलच्या नवीन पीक खरेदीच्या आधीपर्यंत सरकारी गोदामांमध्ये तब्बल 140 लाख टन गहू उपलब्ध आहे आणि समजा जरी खरेदी विक्री थोडी लांबणीवर जरी पडली, मधल्या काळामध्ये जी सरकारी गोदामांमधील साठ्यात घट होईल ती साधारण 20 लाख टन इतपत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 1 एप्रिल पर्यंत सरकारी गोदामात 120 लाख टन गहू उपलब्ध असू शकतो. याचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा, यंदाच्या वर्षी जर गव्हाचं उत्पादन फारसं घटलं नाही तर मात्र गव्हाची किंमत ही नियंत्रणाबाहेर जाऊ शकते अशी भीती बाळगण्याची अजिबातच गरज नाही. तर आता दुसरा प्रश्न म्हणजे साखरेचे भाव सुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाऊ शकतात का? तर मंडळी, साखरेचे दर हे कमी होऊ शकतात का याची शक्यता खरं तर सगळ्यात कमी आहे. याचं कारण म्हणजे साखरेच्या उत्पादनाबाबतचे जे अंदाज आहेत ते सातत्याने अगदी तज्ज्ञांकडून जरी घेतलेले असले तरी ते चुकताना दिसून येत आहेत. Indian Sugar and Bio Energy Manufacturers असोसिएशनने 2024-25च्या सप्टेंबर ऑक्टोबरसाठीचे जे प्रारंभिक अंदाज वर्तवले आहेत त्यानुसार देशांतर्गत 333 लाख टन साखरेचं उत्पादन होणं हे अपेक्षित आहे. यामध्ये सुद्धा समजा हा आकडा गाठला तरी सुद्धा 40 लाख टन जे साखरेचं उत्पादन आहे ते इथेनॉलच्या निर्मितीसाठी म्हणजे पेट्रोल बरोबर मिश्रण करून वापरण्यासाठी म्हणून वापरले जाईल. म्हणजेच 333 वजा 40 असं साधारण एक 293 लाख टन पर्यंतचा साखरेचा साठा हा मिळू शकतो. मात्र मी सुरुवातीलाच म्हटलं त्याप्रमाणे हे अंदाज सातत्याने चुकतात. जो अंदाज वर्तवला जातोय त्यापेक्षा कित्येक पट कमी उत्पादन सुद्धा देशांतर्गत होताना दिसतंय. म्हणजे साधारण 293 नाही तर फार फार 255 लाख टन पर्यंत हे साखरेचं उत्पादन येऊ शकतं. तिथपर्यंत आपल्याला ही सगळी परिस्थिती आटोक्यात ठेवता येऊ शकते. पण समजा 255 लाख टनच्या सुद्धा हे साखरेचं उत्पादन कमी झालं तर मात्र सरकारी गोदामांमधील साखरेच्या साठ्यावरती सुद्धा ताण येऊ शकतो. इथे एक महत्त्वाची गोष्ट मी अधोरेखित करू इच्छिते की सप्टेंबर ऑक्टोबर मधलं ऊसाचं गाळप सुरू होऊन मग साखरेचं उत्पादन बाजारात येण्यापर्यंतची आपण ही चर्चा करतोय. मात्र मुळात ऑक्टोबर, नोव्हेंबर, अगदी सप्टेंबर पासूनच सणांचे महिने सुरू होतात, ज्यामध्ये गोडाचं प्रमाण अधिक केलं जातं, त्यासाठी साखरेचा वापर हा अधिक केला जातो. त्यामुळे या काळामध्ये बाजारात साखरेची मागणी सुद्धा वाढते. आत्ताच जर आपण आकडेवारी बघितली तर साधारण उत्तर प्रदेशमध्ये 41 रुपये प्रति किलोच्या आसपास साखरेची विक्री होते. महाराष्ट्रात हा दर 38 रुपयांपर्यंत आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या दरामध्ये सुद्धा वाढ झालेली दिसते. म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत याच कालावधीमध्ये साखरेची किंमत ही महाराष्ट्रामध्ये 34 रुपये प्रति किलो इतकी होती. मात्र आता अगोदरच ही साखरेची किंमत 4 रुपयांनी त्यापेक्षा अधिकाने वाढलेली दिसून येते. आणि त्यात आता जर समजा साखरेचं उत्पादन घटलं तर येत्या काळामध्ये सरकारी गोदामांवर सुद्धा तणाव येऊ शकतो अशी शक्यता आहे. आणि मगाशी जो गव्हाच्या बाबत मी आपल्याला नियम सांगितला की समजा जर मागणी वाढली, पुरवठा कमी झाला तर दर मात्र वाढू शकतात, हाच नियम जर साखरेच्या बाबत लागू झाला तर येत्या काळात साखर मात्र आपल्याला रडवू शकते अशी शक्यता आहे. एकूणच ही सगळी आकडेवारी आणि अंदाज पाहता आपली यावर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.